नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. या भागात प्रियाच्या अश्विनसोबतच्या लग्नाचे रहस्य उलगडले आहे. अर्जुन आणि सायलीला या लग्नाचा कळल्यावर ते प्रियाचा खरा हेतू जाणून घेण्यासाठी रेकॉर्डिंग करतात. सुभेदारांची मालमत्ता ताब्यात घेणे हा प्रियाचा खरा हेतू आहे. अर्जुन आणि सायली प्रियाचे संभाषण रेकॉर्ड करतात, जे अश्विनला सत्य प्रकट करतात. हा खुलासा पाहून अश्विनला धक्का बसला आणि सायलीच्या मेहनतीची त्याला जाणीव झाली. दरम्यान कल्पनाला प्रतिमाचा फोन आला, ज्यामध्ये ती रविराजला सांगते की तिला एका महत्त्वाच्या कामासाठी बोलावले आहे. रविराज सांगतात की पुन्हा पुन्हा जाण्याची गरज नाही, पण प्रतिमाने एकदा तिथे जाऊन परिस्थिती समजून घ्यावी असा आग्रह धरतो. या संभाषणादरम्यान पूर्णाआजी रविराजला देखील सांगते की तिला माहीत आहे की तो या विषयावर रागावलेला आहे, परंतु यावेळी ती रविराजला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते की मुलांनी एक मोठा निर्णय घेतला आहे आणि आपण त्यांच्या निवडीचा आदर केला पाहिजे. यावर रविराज आश्चर्यचकित होऊन विचारतो की हा सगळा विनोद आहे का? पूर्णाआजी म्हणते की आता आपण अश्विन आणि प्रियाच्या लग्नाला पाठिंबा दिला पाहिजे. रविराज या कल्पनेशी सहमत नाही आणि म्हणतो की हा चुकीचा खेळ आहे, परंतु पूर्णाआजीने आपण मुलांचे ऐकले पाहिजे असा आग्रह धरला. प्रिया संभाषणात सामील होते आणि सांगते की तिला अर्जुन आवडायचा, पण आता तिला समजले आहे की ती कोणावर प्रेम करते आणि हे तिच्यासाठी अधिक महत्त्वाचे आहे. आता तिला स्वतःसाठी योग्य निर्णय घ्यायचा आहे, असेही ती म्हणते. या परिस्थितीत सर्व पात्रांमध्ये तणाव वाढतो, कारण रविराज आणि पूर्णाआजी यांच्यात मतभेद आहेत आणि प्रिया तिच्या भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न करत आहे. प्रिया आता स्पष्ट करते की ती अश्विनसोबत लग्नासाठी तयार आहे, कारण त्याने तिची खूप काळजी घेतली आहे आणि तिला वाटते की ती त्याच्यासोबत आनंदी राहू शकते. तिचे बोलणे ऐकून रविराज काळजीत पडला आणि तिला समजावतो की तिची मनस्थिती ठीक नाही. प्रिया त्यांना सांगते की ती जे मागेल ते तिला एकदा द्या आणि ती पुन्हा कधीही काहीही मागणार नाही. रविराज शेवटी तिला मान्य करतो, पण दरम्यान सायली सर्व काही ऐकून घेते. सायली लगेच अर्जुनकडे जाते आणि त्याला सांगते की प्रियाचा हेतू फक्त पैसा आणि सत्ता आहे. प्रियाने अश्विनचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेतला असून ती या प्रकरणावर गप्प बसणार नाही, असे तिचे म्हणणे आहे. सायली आणि अर्जुन मिळून प्रियाचे सत्य उघड करायचे ठरवतात. त्यांनी प्रियाला अडकवण्याचा आणि तिचा खरा हेतू उघड करण्याची योजना आखली. सायलीने प्रियाला बजावले की ती जे काही करत असेल ते सत्य सर्वांनाच कळेल. प्रिया आता सायलीला आव्हान देते की ती तिला थांबवू शकत नाही. ती म्हणते की तिने एक सापळा रचला आहे ज्यात सायली अडकेल आणि कोणीही तिच्यावर विश्वास ठेवणार नाही.
सायली, ज्याला प्रियाची युक्ती आधीच समजली आहे, ती तिला या घरात काय येत आहे आणि ती काय योजना आखत आहे याबद्दल तिला इशारा करते. प्रियाचा आत्मविश्वास वाढतो आणि तिने महिपत शिखरेला सांगायचे ठरवले की ती अश्विनशी लग्न करत आहे. सुभेदारांच्या घरात प्रवेश केल्याचा तिला कोणताही पश्चाताप नाही, कारण हा सर्व तिच्यासाठी मोठा त्याग आहे, असेही ती म्हणते. प्रियाचा हेतू स्पष्ट आहे की तिला महिपतला दाखवायचे आहे की ती तिच्यासाठी किती महत्त्वाची आहे. प्रियाची योजना ऐकणारा नागराज तिला सल्ला देतो की जर लग्न तुटले तर तिला कोणताही आधार मिळणार नाही. प्रिया आश्वासन देते की तिला कोणतीही चिंता नाही आणि ती तिचे ध्येय साध्य करण्यासाठी दृढ आहे. दरम्यान अर्जुन आणि सायली प्रियाच्या कृतींवर लक्ष ठेवतात आणि तिचे सत्य सर्वांसमोर यावे म्हणून तिचे चित्रीकरण करण्याची योजना आखतात. प्रियाच्या हेराफेरीमध्ये सायली आणि अर्जुन तिला उघड करण्यासाठी एकत्र येतात आणि अर्जुन आणि सायली प्रियाचे सत्य उघड करण्यासाठी एक ठोस योजना तयार करतात. ते व्हिडिओ रेकॉर्ड करत आहेत, ज्यात प्रियाचे शब्द आणि तिचा खरा हेतू दर्शविला आहे. अर्जुन म्हणतो की त्यांच्याकडे प्रियाच्या विरोधात पुरेसे पुरावे आहेत आणि आता त्यांना ते सर्वांसमोर आणायचे आहेत. घरात सगळे जमल्यावर अश्विनला बोलावले जाते, जो परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करतो. प्रिया त्याला सांगते की तिची आई आणि कल्पना मामीने तिला सांगितले होते की तिला या सगळ्यात काहीही समजू नये, पण अर्जुन तिला आव्हान देतो की तिचे अश्विनवर खरोखर प्रेम आहे की महिपतच्या घरात प्रवेश करण्यासाठी फक्त लग्न करत आहे. अर्जुन मग व्हिडिओचे रेकॉर्डिंग सर्वांना प्ले करायचे ठरवतो. जेव्हा तो व्हिडिओ प्ले करतो तेव्हा सर्वांनाच धक्का बसतो, विशेषतः प्रिया, कारण अश्विनवरील तिचे खोटे प्रेम उघड होते. हे ऐकून प्रियाने आपली किती फसवणूक केली असा प्रश्न अश्विनला वाटू लागतो. प्रियाचे शब्द स्पष्ट आहेत, ज्यात ती म्हणते की ती महिपत शिखरेसोबत लग्न करत आहे आणि तिचे अश्विनवर प्रेम नाही. या खुलाशानंतर अर्जुन प्रियाला विचारतो की तिला अजून काही बोलायचे आहे का? प्रियाची स्थिती आता अत्यंत कमकुवत झाली आहे आणि ती आपले खोटे लपवण्यासाठी कोणताही युक्तिवाद देऊ शकत नाही. त्यामुळे प्रियाचा खरा चेहरा उघड झाला आणि प्रिया आता व्हिडिओ खोटा असल्याचे सांगत आहे. अर्जुनने तिला आव्हान दिले आहे की त्याचे वकील वडील रविराज काका या व्हिडिओचे सत्य समजून घेतील. रविराजने व्हिडिओ पाहिल्यावर लगेचच समजते हे वास्तविक आहे, जे त्यांना संपूर्ण गोंधळ करते. रविराज स्वतःला दोष देतो की त्याने प्रियावर विश्वास ठेवून चूक केली. प्रिया माफी मागू लागते, पण रविराज रागावतो. दरम्यान सायली प्रियाला जोरदार कानाखाली देते आणि म्हणते की प्रियाने अश्विनवर खोटे आरोप करून त्याला अडकवण्याचा प्रयत्न केला होता. आता परिस्थिती समजून घेतलेल्या अश्विनने सायलीची माफी मागितली आणि प्रियाबद्दल गैरसमज झाल्याचे मान्य केले. तो असेही म्हणतो की सायलीने त्याला योग्य वेळी सावध केले आणि त्याला मदत केली, ज्यामुळे प्रियाच्या जाळ्यात पडण्यापासून तो वाचला. अश्विनने सर्वांसमोर आपली चूक कबूल केली आणि प्रियाचे हेराफेरीचे हेतू उघड केले. आता सर्वांच्या नजरा प्रियाकडे आहेत आणि ती या परिस्थितीला कशी सामोरे जाईल हे पाहणे बाकी आहे.
मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकन ऑल वर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.